फुगली फुगली बायको नाही, भाकर बी फुगली.
अरे वा, तर छानच.
आता
एकंदरीत भाकर लाटून भाकर करण्याचा प्रयोग यशस्वी झाला आहे.
जमली का नाही ते सांगा.
एक नंबर.
कैरीची चटणी तर मला येतेच, त्यात काय शंका नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अगोदर लाईक करा, कारण की नंतर तुम्ही विसरून जाता. कारण की आपले सबस्क्रायबर झाले खूप मोठे आणि लाईक झाल्या खूप छोट्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा ना, कारण की आज करत आहे मी आगळी वेगळी अशी लाटून भाकरी. आता तुम्ही म्हणता भाकरी म्हटल्याच्या नंतर लाटून कशी आली हो मॅडम, तर ते आज पहिल्यांदा प्रयोग केला आणि ते फिसकला आणि भाकरी मोडली. आणि लाटून केल्याच्या नंतर भाकरी कशी पातळ होती असं, मग त्याच्यामुळं लाटून करायला ट्राय केलं आणि काय झालं, मोडली भाकर. परत अजून लाटायला प्रयत्न केला, कारण की एकदाच पहिल्याच ट्रायमध्ये येईल असं नाही. प्रयत्न जर केला तर काही पण तुम्ही नक्कीच शिकाल असं मला वाटते. त्याच्यामुळं मी काय म्हणजे जी लाटली ती मोडली, असं मोडली तरी पण माझे प्रयत्न काही थांबले नाही. असंच असते आयुष्यामध्ये पण, जरी तुम्हाला एखादी गोष्ट येत नसेल तर तुम्ही शिका, परत प्र परत ट्राय करा. कारण की एकदाच जर तुमचं अपयश आलं, पहा एकदा नाही मला तीनदा अपयश आलं, मग आता खूप कंटाळा आला आणि शेवटी घेतली भाकर आणि तिचा चुरला उंडा. म्हटलं आता काही नाही, आता हे ठेवा बाजूला, परत अजून एकदा ट्राय करू. काय मग पूर्ण ती <laughs> भाकर घेतली आणि परत उंडा मळला आणि छान अशी, म्हणजे एकदा तुम्ही ट्राय केलं झालं नाही काम तर परत उंडा मस्त मळला. तसंच असते विद्यार्थ्यांनी पण जे अभ्यास करतात, पहिल्यांदा ट्राय केलं परीक्षेत ता पास झालो नाहीत, दुसऱ्यांदा ट्राय करायचं, तिसऱ्यांदा करायचं, पण खचून नाही जायचं. जसं की स्पर्धा परीक्षा असो किंवा आयुष्यातली कोणतीही स्पर्धा असो किंवा असं माझ्यासारखी भाकर मोडण्याची स्पर्धा असो. नवीन मुलींना भरपूर जणीला भाकरी येत नाहीत. मला भाकरी येतात, थापून येतात, पण हे लाटून भाकरी करायचं खूळ उगाच्या उगाच आलं. आणि ते काय नाही, दुपारी गप्पा मारत बसलो होतो माझ्या भाचीसोबत फोनवर. तर तिने सांगितलं म्हणे मीनुताई म्हणे मला लाटून भाकरी येतात. तर मी म्हणलं तिला लाटून भाकरी येतात, मला का नाही येत? म्हणून म्हणलं आपण पण करावं, ट्राय करावं, कारण की साहेबांना तर खूप पातळ भाकरी आवडतात. तर मग साहेबांसाठी काही पण करायला तयार आहेत. मग काय, चुरला उंडा एकदा तुमच्यासमोर पाहिलं, मोडून गेली भाकरी. आणि दुसऱ्यांदा ट्राय केलं तर खरंच खूप छान पातळ भाकरी होते. आणि हे पाहून असा आनंद येत होता की आनंदात विरजण. परत मोडली, परत ती जोडली आणि अशा पद्धतीने मोडजोड करून फायनली मी छान अशी गोल आणि पातळ भाकरी बनवली. आता भीती वाटत होती, भाकरी तर झाली, आता तव्यावर टाकताना परत मोडू नये, कारण की आर्या जाणार होती पप्पाला सांगायला, पप्पा तुमच्यासाठी स्पेशल काहीतरी मम्मी बनवायली. तर पप्पाला तिने जरा वेगळंच काहीतरी सांगितलं. आता म्हटलं आता ही टाकायची कशी, भीती वाटत होती, पण म्हटलं ट्राय करायला काय हरकत आहे. आणि असं बघा व्यवस्थित दोन्ही हातावर घेतली आणि हळूच भाकर टाकली आणि यशस्वीरित्या भाकर आपली तव्यावर आली आणि मस्त छान असं पाणी लावून घेतलं. ही परीक्षेच्या वरचं झालं मला, कारण की जसं की नवीनच भाकरी करायला असं वाटू लागलं. पण खरंच तुम्ही पण घरी ट्राय करा एकदा लाटून भाकरी, खूप म्हणजे पातळ पण व्हायली आणि खायला तर खूपच भारी. आणि हे मीच म्हणत नाही, कारण की साहेब जेव्हा आले आणि साहेबांनी जेव्हा पाहिलं तर साहेब माझं कौतुक कसं करतायत ते समोर पहा तुम्ही, कारण की खरंच
काय करायली शौर्याची मम्मी?
लाटून भाकर.
लाटून भाकर.
उल्लू बनाया बडा मजा आया.
ही मला म्हणते मम्मी दाल खिचडा करायली बघा.
हम्म.
हम्म हे लाटून भाकर हे कोणता नवीन शोध लावला तुम्ही?
तुम्हाला पातळ आवडती ना, तर मग आज बोलत बोलत शिवानी सोबत गप्पा मारू लागली.
हम्म
ती म्हणली मी त्यांनी म्हणे लाटून करते भाकर.
हम्म
मी म्हणलं आपण पण ट्राय करावं. ती म्हणे मला थापून येत नाही, लाटून करते.
काय दिमाग लावताल बायका सांगता येत नाही रे बाबा.
म्हणलं आपण पण करून पाहावं.
तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे रे बाबा.
हम्म. तुम्हाला पातळ भाकर आवडती ना.
ठीक आहे, लाटून केलेली बघितली आता ती खाऊन बघितल्याशिवाय लक्षात नाही येणार की नेमकं काय फरक पडतोय ते.
हम्म.
चला पोट तर भरल. <laughs>
पोट तुमचं असंच भरतच होतं काय, असं थोडं उपाशी राहतो.
तेच तर होते की आवश्यकता नाही की ती थापूनच केलेली पाहिजे किंवा चुलीवरची पाहिजे.
नाही माहितीये का की भाकर कसं साफ येईल, मला तरी असं वाटते. म्हणजे गोल जेव्हा होईल ना तर तेव्हा साफ येईल आणि त्याच्यामुळं अजून टेस्ट लागेल असं वाटतं.
हम्म. चला, प्रयोग आहे. जर यशस्वी झाला तर एक नवीन प्रयोग यशस्वी झाला म्हणता येईल, अयशस्वी झाला तर एक नवीन धडा शिकला म्हणता येईल.
आणि त्याच्यानंतर हो त्याच्यानंतर मस्त आंब्याची कैरी कर कैरीची चटणी करणार आहे भाकरी.
हम्म. तेच तर म्हणलं मी आता आंब्याची कैरी कशी करणार आहे बाबा. चला कैरी,
जाऊ द्या, तुम्ही पुढे दिसलात की आपल्याला शब्दच फुटत नाही.
हा कैरीची चटणी किंवा जे काही करणार असाल ते.
फुगली फुगली बायको नाही भाकर नाही फुगली.
अरे बा वा,
हम्म
छानच.
आता
एकंदरीत भाकर लाटून भाकर करण्याचा प्रयोग यशस्वी झाला आहे.
येस,
<laughs> तर तुम्ही पण कधी प्रयोग करून पहा मॅडम प्रमाणे.
फुगली पण मस्त.
बरेच जण म्हणतात भाकर येत नाही किंवा बनवता येत नाही, करता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा नवीन आशेचा किरण आहे. तर या गोष्टीचा आपल्या किचनमध्ये उपयोग करून पहा कधी नक्कीच.
किती मस्त फुगली. हो, किती मस्त फुगली.
हम्म? नाही खरंच तुला थोडंसं तेल लावलं तर काय ते चपातीसारखं वाटते की काय काय माहिती.
काय पण म्हणतात का हो, तेल कसं लावायला.
<laughs>
छान अशी छान खरपूस मस्त भाजली पण.
हम्म. चालतंय, ठीक आहे. भाकरी बरोबर ते बाकी चटणी वगैरे आवरा तोपर्यंत.
हे बघा, हे टाकताना कशी मोडते आता,
कशी मोडते.
कशी मोड देईल मी. तुम्ही मोडते म्हणून थांबले बरं शिवदास.
<laughs> नाही नाही नाही, म्हणजे चित भी चित भी मेरी पट भी मेरी असं म्हणायचं. मोडती म्हणजे मोडली तर म्हणायचं मी म्हणलेच होते बघा कशी मोडते, आणि नाही मोडली तर मग इकडून फुशारकी मारायची, हा कशी मोडू देईल मी, समजत नाही काय आम्हाला.
आ नाही नाही नाही, तुम्हाला नाही तर कोणाला समजणार.
चालतंय, ठीक आहे, बनवा लवकर लवकर.
ही ही आता छोटूशी शौर्याला करते.
चालतंय, ओके
चालते, मी चटणी बनवते तोपर्यंत हात धुवून या तुम्ही.
ओके.
एवढं प्रेम करणारा नवरा भेटायला पण भाग्यच लागतं. आणि पाहता पाहता कैरीची चटणी करायची होती, तर साहेबांनी खसखस कैरीचा आंबा खिसला आणि मी जोपर्यंत तडका देत होते, जसं की मोहऱ्या जिरे टाकले, त्यात ठेचा टाकला कुटल्याला आणि आपला आंबा टाकला, त्याच्यानंतर थोडीशी शेंगदाण्याचा कूट टाकला आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
कारण की जास्त पण नाही टाकायचं आणि कमी पण नाही टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाका. आणि त्याच्यानंतर मस्त अशी वरतून जर तुम्ही कोथिंबीर टाकली आणि त्याच्यावर बारीक चिरून असा कांदा घेतला त्याच्यासोबत खायला, तर असं पाहूनच तोंडाला पाणी सुटू लागलं. मस्त पहा मी कैरीची चटणी, त्याच्यावर कोथिंबीर टाकली, साईडला कांदा ठेवला, नंतर मोर चिवडा साहेबांना आवडते आणि शेवग्याच्या सांग शेंगाची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी आणि पातळ अशी लाटून केलेली भाकरी. आता नवऱ्याला द्यायचं खायला, तर साहेब वाटच पाहत होते कधी येते कधी येते म्हणून. मग काय, साहेबांना बसा म्हटलं पटकन खाली आणि खा आणि सांगा तरी कशी झाली मस्तपैकी आपली कैरीची चटणी आणि लाटलेली भाकरी. मग साहेबांनी मस्त ताव मारणार तोपर्यंत मला एक आयडिया सुचली. म्हटलं आता रिप्लाय तर साहेबांकडून घ्यावा असतं. साहेब बघा त्यांच्या भाषेमध्ये कसं छान उत्तर दिलं ते आपल्याला आवडेल.
यारा यारा मैं तो फिसल गया रे.
जमली का नाही भाकर, जमली का नाही ते सांगा.
एक नंबर.
कैरीची चटणी तर मला येतेच, त्यात काय शंका नाही, पण भाकरचा उपयोग प्रयोग सॉरी सक्सेस झाला ना?
एक नंबर.
चला आजपासून तुम्हाला लाटून भाकरी.
यशस्वी हो.
<laughs> Thank you thank you.
वाटलं असं एवढ्या गर्द्यामध्ये कुठे चालल्यात मॅडम, तर एवढ्या गर्द्यामध्ये मी शोधत होते साहेबांना. तर साहेब आलेले आहेत पहा पोस्टात आज. आणि पोस्टात कशासाठी, तर जे आपण यूट्यूब फॅमिलीला गिफ्ट देणार आहोत तर ते साहेब आज डिस्पॅच करायला गिफ्ट पोस्टामध्ये पार्सल द्यायला आले. आणि मग काय साहेबांना भेटले आणि घराकडे निघाले, कारण की माझी ड्युटी झालती. घरी आले, घरी आल्याच्यानंतर पाहू शकता कसा घामागरज झालता जीव आणि पूर्ण चेहरा वगैरे लाल झालता. आणि सोबत घरी येताना लेकरांसाठी काहीतरी काहीतरी घेऊन येते रोजच, पण आज आणले होते फुटाणे, अंगूर, ग्रेप्स आणि हिरवे वाटाणे आणि बिस्किट. तर हे कशासाठी, स्वयंपाक तर मी रोजच करते, पण लेकरांना चारा चुरा जरासा असला म्हणजे आम्ही जरी ड्युटीला गेलोत आणि ते लेकरं डब्बे पाहतात, तर मी त्याच्यामुळं हे समोरच भरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा येऊन खाताल. आणि उन्हामध्ये म्हणजे ताप वगैरे येत नाही आणि ताप आली तरी तोंड चांगलं पडते, त्याच्यासाठी फुटाणे शरीरासाठी चांगलेच असतात. तर नेहमीच घरामध्ये फुटाणे आणत राहते मी, कारण की आर्याला आवडतात आणि शौर्याला पण आवडतात. तर तुम्ही पण आता उन्हाळा चालू आहे तर आपल्या घरी आपल्या लेकरांसाठी जेही तुम्ही आणणार तर ते, कारण की बाहेरून उन्हातून आल्याच्यानंतर काही थंड डायरेक्ट द्यायचं नाही, थोडा वेळ थांबायचं. आणि त्याच्यानंतर जेही तुम्ही फ्रूट्स आणताल मार्केटमधून तर ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेच पाहिजेत. आणि त्यातले त्यात जर ग्रेप्स असतील तर त्यात थोडंसं मीठ टाका आणि मीठ टाकून, कारण की जे औषध वगैरे असतात तर ते छान स्वच्छ निघून जातील. आणि त्याच्यानंतर लगेचच ए सीमध्ये पहा केवढा धूळ खेकाणा झालेला होता. तर सर्व्हिसिंगला ए सीवाल्याला बोलवलं होतं, कारण की ए सी वारच थंड मार म्हणजे हवाच थंड येत नव्हती. मला दोन चार दिवस झालं साहेबांनी सांगितलं होतं, तर आम्हाला ड्युटीमुळे काही वेळ भेटत नव्हता आणि जेव्हा त्यांना वेळ असायचा तेव्हा आम्हाला नसायचा. मग काय आज फायनली ए सी दुरुस्त म्हणजे सर्व्हिसिंग करणारे आले आणि त्यांनी पहा केवढी धूळ वगैरे झालती आणि ते स्वच्छ केल्याच्या नंतर मस्तपैकी म्हणजे दरवर्षी ए सीला एकदा सर्व्हिसिंग म्हणजे जसं आपण गाडीचं इंजन वगैरे साफ करतो त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण ए सी साफ केली. आणि त्यांनी सांगितलं पण, मॅडम ए सी म्हणजे चालू असताना झाडू वगैरे काढत जाऊ नका, कारण की धूळ त्यामध्ये जाते. मग काय मस्त छान ए सी चालू केला आणि दुपारचा वेळ होता, थोडीशी विश्रांती करावं म्हटलं आणि मग आता आराम करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा.